नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Palus Kadegaon विधानसभा मतदारसंघातून 1 लाखपेक्षा जास्तीची मते महायुती व भाजपाचे उमेदवार संग्रामसिंह देशमुख यांना मिळाली. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी जो विश्वास मतदान रूपातून भाजपा व महायुतीवर दाखविला आहे, त्यामुळे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघासाठी भरघोस विकास निधी देऊन सर्वतोपरी मदत करणार असल्याचे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. राज्यात 132 जागांवर विजय मिळवून भाजप राज्यात पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरलाय. या विजयासाठी परिश्रम घेतले व त्यांच्या कार्यकुशल कर्तृत्वावर राज्यात भाजपला मिळालेल्या यशाबद्दल राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भाजपा पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी सत्कार केलाय. यावेळी विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख उपस्थित होते. यावेळी संग्रामसिंह देशमुख यांना 1 लाखपेक्षा जास्तीची मते मिळाली व त्यांनी जी कडवी झुंज दिले त्याबद्दल त्यांचं कौतुक देवेंद्र फडणवीस यांच्याकडून करण्यात आले. Bureau report, 7 Star News.